वळसंग वाडाच्या फंटूश वॉटर पार्कचा उद्घाटन सोहळा शानदार, बहारदार आणि दिमाखदार वातावरणात साजरा करण्यात आला. शुभारंभ प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.
अक्कलकोट रोडवरील वळसंग टोलनाका परिसरात वळसंगवाडा यांनी सोलापूरकरांसाठी मनोरंजनाचं उत्कृष्ट माध्यम म्हणून वॉटर पार्कची निर्मिती केली असून त्याचं उद्घाटन सोमवारी सायंकाळी पार पडलं. यावेळी अफजलपूर मठाचे मठाधिपती श्री विश्वराध्य मळेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या शुभ हस्ते फीत कापून कोनशिला अनावरण करून दीप प्रज्वलनाने करण्यात आलं. यावेळी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, रमेश पाटील, विश्वराज चाकोते, यश डोंगरे, वळसंगचे सरपंच जगदीश अंटद, शिशेल दुधनी, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगले, संतोष भंडारे, मल्लीनाथ बाबानगरे, वेदमूर्ती पंडित हिरेमठ आदींची प्रमुख उपस्थिती होती.
महाराज की जय. श्रीमद जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. विश्वराज मळेंद्र शिवाचार्य महाराज की जय.
मां ज्योतिर्गमय मृत्योर्मां अमृतं गमय.
यावेळी उपस्थित मान्यवरांना शाल आणि श्रीफळ तसंच स्मृतिचिन्ह देऊन बाबानगरे परिवाराच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. शेकडो बेरोजगार युवकांना हॉटेल व्यवसायाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिला आहे, असं आशीर्वचन वळसंगवाडा येथील फंटशू वॉटर पार्कच्या शुभारंभ प्रसंगी अफजलपूर मठाचे श्री विश्वाराध्य मळेहंद्र शिवाचार्य महास्वामीजींनी केलं आहे.
ಬಾಬಾನಗರವರು ಮೊದಲು ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಧಾಬಾ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿದ್ರು. ಆ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡುವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಕೂಡ ನಾನೇ ಬಂದೇನೆ. ಅದಾದ ಬಳಿಕ ಒಳಸಂಗ್ ವಾಡಾದ ಉದ್ಘಾಟನೆ ಸಮಾರಂಭಕ್ಕೆ ಕೂಡ ನಾನೇ ಬಂದೇನೆ. ಮತ್ತು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಈ ಒಂದು ಸ್ವಿಮ್ಮಿಂಗ್ ಪೂಲದ ಉದ್ಘಾಟನೆ ಕೂಡ ನಾ ಬಂದೀನಿ. ಯಾಕೆ ಬಂದೀನಿ ಅಂತಂದರೆ, ಅವರು ಎಂಥ, ಅವರ ಫ್ಯಾಮ್ಲಿ ಎಂಥ ಅಂತಂದರೆ ಎಲ್ಲರನ್ನ ಪ್ರೀತಿ ಮಾಡುವಂಥ ಫ್ಯಾಮ್ಲಿ. ಅವರ ತಂದೆಯವರಾಗಿರುವಂಥ ಬಸಣ್ಣ ಬಾಬಾನಗವರು, ಅವರ ತಾಯಿಯವರು ಎಲ್ಲರನ್ನ ಪ್ರೀತಿ ಮಾಡುವಂಥ ವ್ಯಕ್ತಿಗಳು. ಅವರ ಉದರದಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿರುವಂಥ ನಮ್ಮ ಸುನಿಲ್ ಬಾಬಾನಗರವರು ಎಂಥ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ ಅಂತಂದ್ರೆ, ನಿಜವಾದ ಒಳಸಂಗ್ ಸುಪುತ್ರ ಯಾರಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಸುನಿಲ್ ಬಾಬಾನಗರ ಅಂತಂದ್ರೂ ಕೂಡ ತಪ್ಪಾಗಂಗಿಲ್ಲ.
यावेळी सिद्धाराम म्हेत्रे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
म्हणजे आपले जे येणारे जे भक्त लोक आहेत, यात्री आहेत, पर्यटनाला येणारे लोक आहेत, त्यांची सगळी सोय इथं व्हायला पाहिजे. असं एक सुक्षेत्र आपण इथं निर्माण केलं, त्यांची सोयी आपण निर्माण केलं, त्यांना ते आनंददायक आल्हाददायक ते वाटणारच आहे आणि आपलंही लोकाला काम मिळणार आहे. आता सांगितले त्यांनी शंभर दीडशे कुटुंब जगवतात. हे उद्योग सुरू केलं ना, एक उद्योग म्हणून बघायचं आपण.
आणि सर्व सहकाऱ्यांबरोबर प्रेमाने राहून त्यांनी एक आत्मीयता वाटतं त्यांना की बा हे मालक आहे, आम्ही नोकर आहे असं नाही, आपण सगळ्यांनी मिळून एक केलेलं आहे. एक सहकार्याच्या भावनेने ते त्यांच्या सगळ्या लोकांबरोबर वागतात, राहतात. त्यामुळे निश्चितपणे ते चांगलं सहकार्य देत आहेत. म्हणतात ना, आप भला तो जग भला. आपण स्वतः चांगलं असतं की जग चांगलंच असतं आपल्यासाठी.
फंटूश वॉटर पार्कच्या माध्यमातून लोकांना मनोरंजनाचा थरार अनुभवण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. या वॉटर पार्कमध्ये rain dance, multi slides, bull rides, bike rides यासह अनेक मनोरंजनात्मक सोयी सुविधांनी हे वॉटर पार्क असल्याचं यावेळी सुनील बाबानगरे यांनी सांगितलं. मोठ्या थाटामाटात फंटूश वॉटर पार्कचा उद्घाटन सोहळा पार पडला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक रेवणसिद्ध पॅटी यांनी केलं तर सूत्रसंचालन बमलिंग चिट्टे यांनी केलं.